नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की भारतीय संविधानामध्ये समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या शब्दांचा समावेश कसा झाला होता. कारण राज्यसभेचे अध्यक्ष आणि भारताचे उपराष्ट्रपती यांनी हे दोन्ही शब्द प्रास्ताविकामध्ये घालणं 42वी घटनादुरुस्ती करून हे असंवैधानिक आहे आणि म्हणून ती संविधानातून काढून टाकली पाहिजेत, अशा पद्धतीने भाष्य केलेलं आहे. 1976मध्ये आणीबाणीच्या काळामध्ये 42व्या घटनादुरुस्तीद्वारे समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले होते. आणि आता उपराष्ट्रपतींचं असं म्हणणं आहे की हे शब्द अशा पद्धतीने समाविष्ट करणं हेच असंवैधानिक आहे, संविधानकर्त्यावर अविश्वास दाखवणं आहे. उद्देशपत्रिका हा संविधानाचा आत्मा असतो आणि त्यामध्ये अशा पद्धतीने बदल करता येत नाही आणि त्यामुळं भारतीय संविधानामध्ये ही दोन शब्द आणि अखंडता ही तीन शब्द कशी आली यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे.
Soul. The preamble of Indian constitution is unique. The preamble has been imparted by we the people of India and friends, except Bharat. Nobody's constitution's preamble has undergone change. And why? Preamble is not changeable. Preamble is not alterable. <clears throat> Preamble is the basis on which constitution has grown. Preamble is the seed of the constitution. It is soul of the constitution. But this preamble for Bharat was changed by 42nd Constitutional Amendment Act of 1976, adding words socialist, secular, and integrity. We must reflect. Dr. Ambedkar did painstakingly work. He would have surely focused on it. Founding fathers thought it befittingly wise to give us that preamble. No country's preamble has undergone change except Bharat. But devastatingly, this change was effected for Bharat at a time when people were virtually enslaved. We the people, the ultimate fountain of power. The best of them were languishing in jails. They were denied access to judicial system.
I am referring the 22 months of draconian emergency. That
आणि म्हणून विद्यार्थी मित्र हो, आपण हे सगळं जाणून घेतलं पाहिजे की Indian constitution मध्ये सोशलिझम आणि सेक्युलर ही जी वर्ड आहे ती ही ही जी शब्द आहे ती कशा पद्धतीने आलेली आहे. आणि म्हणून मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन आलाच, चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली समाजवादी व धर्मनिरपेक्षता हे दोन शब्द काढून टाकण्याचा विचार करायला हवा, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहकार्यवाह दत्तात्रेय होसबळे यांनी शुक्रवारी तारीख 27 जून एका कार्यक्रमात व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाच्या प्रस्तावनेत हे दोन्हीही शब्द नव्हते, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्याचबरोबर इंदिरा गांधी यांनी 50 वर्षापूर्वी लादलेल्या आणीबाणी संदर्भात काँग्रेसने देशाची माफी मागितली पाहिजे, असा सल्लाही होसबळे यांनी दिला. त्यांच्या विधानानंतर भारतीय संविधानात समाजवाद व धर्मनिरपेक्षता हे दोन शब्द कुठून आले, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. उपराष्ट्रपतींनी सुद्धा अशाच पद्धतीचं ते भाष्य केलेलं आहे. हे दोन शब्द मग काढून टाकले पाहिजेत का, अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे. म्हणजे संघाचं व्यक्ती बोलणं आणि उपराष्ट्रपती बोलणं यामध्ये सुद्धा फरक आहे. आणि अशा पद्धतीने देशभरामध्ये ही चर्चा घडून आणली जाते आहे. आणीबाणी लादली आणि आणीबाणीचा पश्चाताप इंदिरा गांधींनी व्यक्त केलेला आहे. पपुल जयकरांनी जे चरित्र लिहिलं तेव्हा पपुल मी पश्चाताप व्यक्त करते असंही इंदिरा गांधींनी म्हटलेलं आहे. आणि मीडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी ही कबुली केली होती की आणीबाणी लागू करणं ही घोडचूकच होती, ही चूकच होती आणि त्याचा मला पश्चाताप आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने निवडणुका लागू केल्या आणि त्या निवडणुकामध्ये ते पराभूत झाले, याचा अर्थ त्यांनी त्या निवडणुका निपक्षपाती आणि स्वच्छ पद्धतीने निर्वाचन आयोग ज्यासाठी आपण स्थापन केलंय त्या पद्धतीने त्या घेतलेल्या होत्या. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की भारतीय संविधानामध्ये ही दोन शब्द कशी आली. स्वतंत्र भारताच्या इतिहासातली पहिली आणि एकमेव आणीबाणी लागू करण्याच्या निर्णयाला बुधवारी म्हणजे 25 जूनला 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळं हा विषय पुन्हा भारतीय राजकारणामध्ये चर्चेला आलेला आहे. भाजपकडून 25 जून हा काळा दिवस म्हणून पाळण्यात आला, तर सत्ताधाऱ्यांची आजची धोरणं आणीबाणीपेक्षा कमी नसल्याचा आरोप विरोधकांनी केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रेय होसबळे यांनीही दिल्लीतील एका कार्यक्रमात बोलताना आणीबाणीवर भाष्य करताना संविधानाच्या प्रस्ताविकेतून दोन शब्द काढून टाकण्याचा विचार करायला हवा असं म्हटलेलं आहे. आणि दत्तात्रेय होसबळे नेमकं काय म्हणाले हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की होसबळे म्हणाले की आणीबाणीच्या काळात भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेत समाजवाद व धर्मनिरपेक्ष हे शब्द समाविष्ट करण्यात आले, मात्र त्यानंतर ते हटविण्याचा कोणताही प्रयत्न झाला नाही. त्यामुळे हे शब्द तसेच ठेवायचे का यावर आता चर्चा होणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने असलेल्या या इमारतीतून आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरमधून ते बोलत होते. बोलताना मी हे स्पष्ट सांगतोय की संविधानाच्या मूळ प्रस्ताविकेत हे शब्द नव्हते आणि ही शब्द समाजवाद व धर्मनिरपेक्षता या शब्दावरून हा जो वाद आहे तो काय आहे हे जर आपण पाहिला, हा म्हणजे सनातनाच्या विरोधी आहे असं त्यांना ते वाटते आहे. भारत धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे का यावरून मागच्या 4 दशकात अनेक वाद झालेली आहेत. कारण धर्म ही व्यक्तिगत बाब आहे का सार्वजनिक बाब आहे? सार्वजनिक जीवनामध्ये धर्माचा हस्तक्षेप झाला नाही पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सातत्याने आपण घेतलेली आहे. पण अलीकडं सार्वजनिक ठिकाणी सुद्धा धर्म मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो आहे. आता म्हणजे धर्मनिरपेक्षता ही फक्त मुस्लिमांचा अनुनय करणं म्हणजेच धर्मनिरपेक्षता आहे का असाही प्रश्न विचारला जात होता. कारण अल्पसंख्याकांना कुरवाळणे म्हणजे धर्मनिरपेक्षता नाही, तर दोन्हीही धर्माची चिकित्सा त्याच पद्धतीने झाली पाहिजे. आणि म्हणून मग समान नागरिक कायदा हा हिंदू आणि मुस्लिमांना सगळ्यांना सारखा लागू झाला पाहिजे हा त्यामधला मुख्य मुद्दा होता. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाते आणि अनेक वाद यावर झालेली आहेत. उजव्या विचारसरणीच्या टीकाकारांकडून विशेषतः या शब्दावर अनेकदा टीका होते. गेल्या काही वर्षात संविधानाच्या प्रस्तावनेतील या शब्दाविरोधात अनेक कायदेशीर याचिका दाखल करण्यात आलेली आहेत. मात्र गेल्या वर्षी सर्वोच्च न्यायालयाने एका निर्णयामध्ये या दोन्हीही शब्दाने संविधानात असणे योग्य असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. कारण भारतीय संविधान समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष, समाजवाद हा आहे म्हणून शिक्षणाची जबाबदारी सरकारवर आहे, विद्यार्थ्यांची फीस सरकार भरत असते समाजवादाच्या नावाखाली. आणि म्हणून कुठलीही महामंडळ STचा प्रवास करत असताना आपण जेव्हा बसमध्ये बसतो तेव्हा त्या बसचे तुम्ही मालक होत असता. ती प्रायव्हेट असेल तर तो कुठेही तुम्हाला उतरून टाकू शकतो, पण बस रस्त्यात खराब झाली तर दुसऱ्या बसमध्ये तो कंडक्टर तिकिटावर लिहून देतो आणि तुम्हाला जाता येते. याचाच अर्थ तो समाजवाद आहे, म्हणजे सगळ्यांना समान हक्क असा तो भाग आहे. त्यातून समाजवादातून ही मंडळं आलेली आहेत. आणि मग ST असो किंवा मग शासनाच्या अनुदानित शैक्षणिक संस्था असो, आणि मग त्यामुळे समाजवाद हा शब्द तिथं योग्य आहे. आणि धर्मनिरपेक्षता म्हणजे राज्याचा कुठलाही धर्म असणार नाही. भारत हे मल्टीकल्चर राष्ट्र आहे तर या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला धर्माचं स्वातंत्र्य आहे, त्याचं धर्माचं स्वातंत्र्य कोणी हिरावू शकत नाही. त्याला जगातला कुठलाही धर्म मान्य नसेल तरी सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, धर्मगुरू त्याचा अधिकार हिरावू शकत नाही, अशा पद्धतीची ती भूमिका आहे. आणि म्हणून मग संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये हा शब्द योग्य असल्याचं न्यायालयाने अनेक निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. 1950मध्ये अंमलात आलेल्या भारतीय संविधानाच्या मूळ प्रस्तावनेमध्ये समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष हे दोन्ही शब्द नव्हते, हे सत्य आहे. 1976मध्ये आणीबाणीच्या काळामध्ये 42वी घटनादुरुस्ती झाली आणि या घटनादुरुस्तीद्वारे हे दोन शब्द प्रस्ताविकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले होते. समाजवाद म्हणजे नेमकं काय आहे हे जर आपण समजून घेतलं तर आपल्याच लक्षात येईल. इंदिरा गांधींनी त्यावेळी गरिबांच्या पक्षातल्या नेत्या म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आणि त्यांच्या गरिबी हटाव या घोषणेला मोठी लोकप्रियता देखील मिळालेली होती. आणि समाजवाद हे भारतीय राज्याचं ध्येय आणि तत्वज्ञान आहे हे अधोरेखित करण्यासाठी त्यांनी आणीबाणी लागू केल्यानंतर हा शब्द संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये समाविष्ट करून घेतला. मात्र भारताने ज्या समाजवादाची कल्पना मांडली तो त्यावेळच्या सोव्हिएत युनियन किंवा चीनच्या समाजवादासारखा नव्हता, तर तो डेमोक्रॅटिक सोशलिझम म्हणजे मध्यममार्गी स्वरूपाचा होता. 50% खाजगीकरण आणि 50% राष्ट्रीयकरण अशा पद्धतीने मिश्र अर्थव्यवस्था, नेहरूंचं विकासाचा आकृतीबंध आपण ज्याला म्हणतो तो स्वीकारलेला होता. इंदिरा गांधींनी त्यावेळी हेही स्पष्ट केलेलं होतं की आमचा समाजवाद हा इतरांपासून वेगळा असून आम्ही स्वतःच्या वेगळ्या समाजवादाची कल्पना मांडलेली आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही फक्त त्याच क्षेत्राचे राष्ट्रीयकरण करू ज्याची आम्हाला गरज वाटते. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की फक्त सर्व क्षेत्राचं राष्ट्रीयकरण करणं हा आमच्या समाजवादाचा उद्देश नाही. आणि बँकांमध्ये सामान्य माणसाला उभा टाकू दिलं जात नव्हतं आणि म्हणून त्यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं आणि बँक ही सर्वसामान्यांसाठी आहे हे त्यांनी दाखवून दिलं. आता दुसरा जो शब्द आहे धर्मनिरपेक्षता, हा जो शब्द आहे याचा अर्थ व त्यामागची भूमिका काय आहे हे आपण अनेक व्हिडिओमध्ये मागे पाहिलेला आहे. समाजवाद या शब्दाप्रमाणे धर्मनिरपेक्षता या शब्दाचा देखील अर्थ आहे आणि तो शब्द देखील उद्देशपत्रिकेमध्ये नव्हता, पण घटनेच्या कलम 25 मध्ये त्याची तरतूद ऑलरेडी आहे. भारताच्या वेगवेगळ्या भारतामध्ये अनेक धर्माचे लोक राहतात आणि अनेक धार्मिक श्रद्धा जपल्या जातात आणि त्याच्यात एकता आणि बंधुता ही टिकून आहे. राज्यघटनेच्या प्रास्ताविकेमध्ये धर्मनिरपेक्षता शब्द समाविष्ट करून सर्व धर्मांना समान न्याय हे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ असा की राज्य सर्व धर्माचे समान संरक्षण करते, सर्व धर्माप्रती तटस्थता आणि निपक्षपातीपणा राखते. म्हणजे राज्याचा कुठलाही धर्म नाही, पण सार्वजनिक ठिकाणी धर्म जर लुडबुड करत असेल, धर्म ही पारलौकिक बाब आहे, इहलोकातले सगळे कायदे ही राज्य करणार.
धर्म ही पारलौकिक बाब आहे, म्हणजे आपल्याला फक्त उपासनेचं, मनातल्या मनात हे करण्याचं स्वातंत्र्य आहे. पण ज्या गोष्टी आरोग्य, सार्वजनिक कायदा आणि सुव्यवस्था, सार्वजनिक जीवन, नीतिमत्ता याच्या आड जर धर्म येत असेल तर त्या ठिकाणी राज्याला हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे, मग तो कुठलाही धर्म असो. अशा पद्धतीचे कलम भारतीय राज्यघटनेच्या कलम 25 मध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षता हा धार्मिक भावनेचा प्रश्न नसून कायद्याचा प्रश्न आहे असं सूचित करण्यात आलेलं आहे. भारतीय धर्मनिरपेक्षतेचं स्वरूप घटनेच्या कलम 25 ते 28 याद्वारे सुरक्षित करण्यात आलेलं आहे आणि हे अनुच्छेद प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्य, श्रद्धा, उपासना आणि धर्माच्या प्रचाराचा हक्क बहाल करतात. अशा पद्धतीने ही दोन शब्द भारतीय राज्यघटनेमध्ये 42व्या घटनादुरुस्तीने आली. आणि म्हणून मग आता आणीबाणीला 50 वर्ष झाली या कारणावरून याची चर्चा सुरू झालेली आहे. आणि RSSचे सरसंघचालक हे म्हणत असतील तिथपर्यंत ठीक आहे, पण उपराष्ट्रपती जेव्हा हे म्हणतात की हा शब्द हटवला पाहिजे आणि ही शब्द काढून टाकली पाहिजे, याच्यावर चर्चा झाली पाहिजे, म्हणजे धर्मनिरपेक्षता आधीपासूनच भारतीय संविधानाचा भाग होती का असा प्रश्न विचारला तर ती होती, कारण कलम 25 ते 28 मध्ये ह्याची तरतूद आहे आणि म्हणून हा शब्द असला काय आणि नसला काय ह्याचाच काही फरक पडत नाही. संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द 42व्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आला असला तरी धर्मनिरपेक्षेचं तत्वज्ञान मूळ संविधानात आधीपासूनच होतं असं तज्ज्ञांचं मत आहे. आणि म्हणून भारताच्या घटनाकारांनी कलम 25, 26 आणि 27 मध्ये समाविष्ट करून धार्मिक स्वातंत्र्य आणि धर्मनिरपेक्षतेच्या मूलतत्वाच्या स्वरूपात स्वीकार त्याचा केलेला होता. त्यामुळं धर्मनिरपेक्षता ही भारतीय संविधानाच्या मूळ विचारसरणीचा भाग होती. 42व्या घटनादुरुस्तीने केवळ त्याचा औपचारिक उल्लेख प्रास्ताविकेमध्ये केलेला आहे. कलम 25 मध्ये हे आलेलं आहे कुठल्या अटी आहेत आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की धर्म हे पारलौकिक बाब आहे आणि धर्म जर कायदा सुव्यवस्था, सार्वजनिक जीवन आणि नीतिमत्ता, कायदा आणि सुव्यवस्था याच्या अडसर ठरत असेल, आरोग्य, तर त्या ठिकाणी राज्याला हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे असं म्हटलेलं आहे. अदर सेक्युलर ऍक्टिव्हिटीज असं म्हटलेलं आहे. आणि त्यामध्ये अपवाद म्हणून सिखाचं कृपाण इहलोकातलं हे त्यांनी त्याला सुरक्षितता दिलेली आहे की ते सुद्धा इहलोकातलंच आहे आणि ते मात्र धर्मनिरपेक्षतेच्या आड येणार नाही, ते अपवाद म्हणून त्याला त्यांनी ठेवलेलं आहे. आणि त्यातून आपल्या लक्षात येते की धर्मनिरपेक्षेचं तत्वज्ञान भारतीय घटनेमध्ये कशा पद्धतीने आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे यावर मत काय आहे हे जर आपण जाणून घेतलं तर सर्वोच्च न्यायालयाने यासंबंधी अनेक खटल्यांमध्ये निकाल दिलेला आहे. आंध्र प्रदेश हायकोर्टाच्या निकालामध्ये बालाजी मंदिराची पूजा ही धार्मिक बाब आहे असं म्हटलेलं आहे, तर पुजारी हा इहलोकातला आहे आणि म्हणून त्याला अधिक तास काम लावणं ही वेठबिगारी ठरू शकते. आणि म्हणून आणि तो कुठल्या जातीचा असावा यावर धार्मिक पुजारी ठरवला जाणार नाही, तर तो सिव्हिल सर्व्हिसनुसार ज्याला ती मंत्र उच्चारता येतात तो मग कुठल्याही जातीचा असेल तर तो पुजारी म्हणून राहू शकतो, अशा पद्धतीने निकाल दिला आणि तो धर्मनिरपेक्षतेचा अर्थ स्पष्ट करणारा आहे. धर्म ही पारलौकिक बाब असेल तर पुजाऱ्याला 8 तासापेक्षा अधिक काम लावता येणार नाही, कारण भारतीय राज्यघटनेचं कलम 23 जीविताचा हक्क देते आणि त्यामध्ये 8 तासापेक्षा अधिक काम लावणं किंवा 14 वर्षापेक्षा खाली व्यक्तीला काम लावणं ही बालगुन्हेगारी किंवा वेठबिगारी ठरते. आणि म्हणून या दोन्हीही गोष्टी टाळण्यासाठी हायकोर्टाने निकाल दिला आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलेला आहे. लाऊडस्पीकरचा सुद्धा तोच भाग आहे की तुम्हाला ते झोपेच्या वेळेमध्ये लावता येणार नाही, कारण झोप हा नैसर्गिक हक्क आहे. तर तुम्ही अजान म्हणून पहाटे किंवा रात्री किती 10च्या नंतरही गोंगाट करता येणार नाही आणि अशा पद्धतीने त्याला बंदी घातलेली आहे. म्हणजे असे कितीतरी निकाल आपल्याला सांगता येतील की जी धर्मनिरपेक्षतेचा अर्थ स्पष्ट करतात. आणि म्हणून अश्विनी कुमार उपाध्याय यांनीही अशाच स्वरूपाच्या याचिका दाखल केलेल्या होत्या. त्यावेळी न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि PV Sanjeev Kumar यांच्या खंडपीठाने दिलेल्या 7 पानाच्या आदेशात या याचिकांमधील युक्तिवाद फेटाळून लावलेला होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि धर्मनिरपेक्षतेबाबत न्यायालयाचं मत म्हणजे घटना रचनेच्या काळात धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ अस्पष्ट मानला जात होता. विशेषतः पश्चिमी अभ्यासकांकडून त्याला धर्मविरोधी अर्थ दिला जात होता. मात्र न्यायालयाने नमूद केले की भारताने काळाच्या ओघात धर्मनिरपेक्षतेची स्वतःची व्याख्या विकसित केलेली आहे, जिथे राज्य कोणत्याही धर्माचे समर्थन करत नाही, तसेच कोणत्याही धर्माच्या आचरणावर बंदी घालत असताना इहलोकात घालते, परलोकात म्हणजे स्वर्गापुरता धर्म ही पारलौकिक बाब आहे हे मान्य करते. आणि मग बंधुता, समता, वैयक्तिक प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्यासारखी मूल्य प्रस्तावनेत अधोरेखित करण्यात आलेली असून ही भारतीय धर्मनिरपेक्षतेच्या मूलतत्वांना प्रतिबिंबित करतात. आणि म्हणून धर्मनिरपेक्षता हे मूल्य भारतीय संविधानामध्ये अगोदरपासूनच आहे. समाजवादाबद्दल न्यायालयाचं निरीक्षण काय आहे, तर समाजवाद या शब्दाबद्दलही न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की भारतातील समाजवाद ही एक स्वतंत्र संकल्पना आहे जी आर्थिक आणि सामाजिक न्यायाच्या तत्वावर आधारित आहे. हा समाजवाद खाजगी क्षेत्रावर बंधने घालणारा नाही, उलट त्याने भारतात वाढ, विस्तार आणि वंचित वर्गाच्या उन्नतीसाठी मोठं योगदान दिलेलं आहे. 42व्या घटनादुरुस्तीला झाल्यानंतर जवळपास 44 वर्षानंतर त्याच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे चुकीचं आहे आणि याला कोणताही कायदेशीर आधार नाही असंही न्यायालयाने यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. मित्र हो, याबद्दल आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला असाल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.